नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज पारनेर येथे एकूण चौदा हजार चारशे अकरा कांदा गोण्यांची अवखी दाखल झालेली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला चार हजार तीनशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार नऊशे रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत <ुँँगा> <ुँँगा> तर चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टागोल्टी कांद्याला तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर इथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान